लोकसभेसाठी 2 जागा RPIला देण्याची मागणी RPI अध्यक्ष केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी केली. स्वतः रामदास आठवले शिर्डीतून लढण्यास इच्छुक आहेत. सोबत सोलापूर किंवा विदर्भातील एक जागा द्यावी अशीही त्यांची मागणी आहे. दावोसमध्ये महाराष्ट्राचा गजर पाहायला मिळतोय.
साहेब जेव्हा 10 दौऱ्यावर इथे आले आहेत तेव्हा आमच्या सगळ्यांच्या वतीने मी निमंत्रण त्यांना देतो.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे दावोसच्या दौऱ्यावर आहेत. मराठी उद्योजकांनी मुख्यमंत्र्यांचं जोरदार स्वागत केलं. यावेळेस गर्जा महाराष्ट्राचे स्वर घुमले.
आमच्या वतीने ते अयोध्येला जातील आणि रामचरणी सगळ्या महाराष्ट्राचं भलं हो आणि भरभराट हो याच्यासाठी प्रार्थना करतील.
या दौऱ्यामध्ये विविध करारांवर स्वाक्षऱ्या झाल्या. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या दावोस दौऱ्यावरून आदित्य ठाकरेंनी सरकारला आव्हान दिलंय. दावोस दौऱ्यावर स्वतः खर्च करून गेलेल्या व्यक्तींची नावं जाहीर करण्याचं आव्हान ठाकरेंनी दिलेलं आहे. महाराष्ट्राच्या शिष्टमंडळात त्यांची भूमिका, जबाबदारी काय असेल तेही स्पष्ट करा असं आव्हान आदित्य ठाकरेंनी उद्योगमंत्री उदय सामंत यांना दिलं. राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांनी मंत्री गिरीश महाजन यांच्या विरोधात अब्रू नुकसानीचा दावा दाखल केला आहे. जळगाव जिल्हा सत्र न्यायालयामध्ये 1 रुपयाचा फौजदारी दावा महाजनांच्या विरोधात दाखल करण्यात आला. खडसेंना नोटीस आल्यानंतर हृदयविकाराचा त्रास झाल्याचा आरोप महाजनांनी केला होता. त्याविरोधात खडसेंनी हा दावा केला आहे. शंकराचार्यांबद्दल बेताल वक्तव्य करणाऱ्या नारायण राणेंच्या विरोधात काँग्रेसनं भंडाऱ्यामध्ये निषेध आंदोलन केलं. शंकराचार्यांनी धर्मशास्त्राच्या आधारावरून राम मंदिर उद्घाटनाला विरोध केल्यानं नारायण राणेंनी शंकराचार्यांच्या कार्याबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित केलं होतं. त्याच्या निषेधार्थ आंदोलन करण्यात आलं आहे. आमदार निलेश लंके यांच्या पत्नी राणी लंके यांच्या शिवस्वराज्य यात्रेची नगर शहरामध्ये सांगता झाली. यावेळेस जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. राणी लंके यांचा मतदारसंघाला परिचय होणं तसंच भाजप खासदार सुजय विखेंना शह देणं यासाठी यात्रा काढल्याची चर्चा आहे. तर यात्रा समारोपाला आमदार निलेश लंके गैरहजर राहिल्यामुळे संभ्रम निर्माण झाला. अकोल्यात निवडणूक प्रक्रियेतील EVM विरोधात सम्राट अशोक प्रतिष्ठानतर्फे जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला. EVM मशीनद्वारे निवडणूक न घेता बॅलेट पेपरवर निवडणूक घेण्यात यावी अशी प्रमुख मागणी यावेळेस करण्यात आली.